एसटीत काय थांबलेली कळा ना बाई, सारखी मोबाईल मध्ये गाडून घेती या का बघायचं कळा ना बाई.
मग सांगणार कोण? बरं, चल की मग.
चल पटापटा,
हो की बाया,
एसटी थांबलेली ह्यांना कळा ना तर. चल जरा तिथं बसू.
काय ग सारखं कालवा करत आहे? बाहेर आला तरी जरा गप बसत जा की.
तर कालवा करती या.
सारखं आपल्या घरातल्या सारखं हायच.
इथं माणसं अजून उतरायचा तपास नाही, तू त्यांची चढायची काय?
मग ST म्हणलं ते चढणारच ना माणसं.
हो एसटी आहे, सरकारची आहे, मस्त 50-60 सीट आहेत.
कोणाच्या का बापाच्या असं ना, एवढी कशाला का थांबतेस पण?
माणूस उतरला नाही तू त्यांची चढायची काय, जणू जातीये कुठं पळून एसटी. तू सांगतीस.
गर्दी असते एसटीला.
थांब जरा, मला फोन कुणाचा आला होता ती बघू देत.
बघ.
कर थांब, काय काय सामान आणायचं ते लक्षात नाही ना?
हाय लक्षात, तू फोन कुणाचा आलता ते बघ.
हा तोपर्यंत मी फोन करते.
बाया बाहेर आल्यावरती गप बसत नाही, सारखं कालवा करत हे.
हॅलो हॅलो, हा ती मी आली होती वाईट, ती काय काय कागदपत्र आणायच्यात होती? हा हा काय काय? अरे देवा, मग हे आधी सांगायचं कळलं नाही का? आता रेशनिंग कार्ड राहिलंय घरी, माझ्या नाही फोन मध्ये फोटो, पण काल विचारलं होतं ना तेव्हा सांगायचं कळलं नाही का? आता राहू द्या, माझं मी दुसरे काम करून जाते घरी, त्या आणि उद्या नाही त्या दिन पोरगी पशी पाठवून.
सगळं माझ्या जोरावर पाठवते.
हा ठेवू का मग? हा अवघडच आहे बाया.
काय झालं आता?
रेशनिंग कार्ड लागायचं होतं, ती सरल्या घरीच, त्या बाबून सांगितलंच नाही,
मग तुला समजलं नाही का? मग विचारायचं असतं आधीच की काय काय लागणार आहे ते.
त्याला विचारलं होतं मी, कळलं ना? एवढी काही येडी नाही मी.
कुणाला माहिती.
हे बघ इथंच लावली एक कानाखाली ठेवून, कोणाला माहिती कुत्री.
जाऊ दे, चल आपले.
चल
असं चल. तुला फोन करून बघते कुठे आहे, वाईट.
चल पटापटा, ए चल पटापटा, पायाखालच्या मुंग्या पण मारायच्या ना अशा चालण्यानं.
चल की मग, चल की.
चल की मग वाली
तर बाई मला फोन बी करून द्यायला.
आली ही मधीच बाया. थांब जरा, माणसाला घाई आणि ह्यांची एसटी वाल्यांचं एक मधीच आणत्यात एसट्या. बघू द्या बाजारात जाऊन तरी.
जाऊ दे, त्याच्या आधी चहा प्यायला तर मला चहा प्यायचा आहे.
घरी काय पिली नाहीस का चहा?
नाही, मी चहा पिली घरी.
इकडे या, गाडी आली या.
ते किती समोर चहा पिऊन जाऊ.
मी काय चहा पिणार नाही, मी कॉफी पिणार आहे.
तुला काय प्यायचंय ते पे. घरी तर बरे चहा पितीस आणि इथं बाहेर आल्या कॉफी पितीस आहे ग.
इथला चहा नुसतं काळा चांगला कडवून ठेवते, कडू ढाण लागतो, म्हणून कॉफी प्यायची असती.
तुला प्यायचंय ते पे, कालवा कमी कर इथं.
हो तर मीच कालवा करती या.
खंडीभर नुसता कालवा करतीस.
कुठं नेती यास?
इथं जाऊ आतमध्ये.
अजून काय?
कॉफी प्यायची ना? इथं पेन भेटणार आहे का तुला कॉफी?
हो चला, एक चहा आणि एक कॉफी सांगू ना.
नाही, आता दोन कॉफी सांग मला, कॉफीच प्यायची.
लागलं का तुला पण माझं?
सांग
ओ दादा, 2 कॉपी आणा आणि वाटीत चमचा साखर पण आणा. कॉफी लय कडू असते बाहेरची.
ते ते बी मागायला लागतंय का तुला?
हा मग कडू ढाण असते कॉफी, मला लागते गोड.
देवा, तुला कुठं नेणंच चुकीचं आहे.
पैसा द्यायच्यात म्हणल्यावर सांगायचं लागतं. तुला काय
तुला कुठं नेणंच चुकीचं आहे. येत जाऊ नको बाया तू माझ्यासोबत परत. खरंच जिथं जाईल जिथं जाईल तिथं नुसता कालवा करत असतेस तू.
हिथंच सणकण वाजवीन, कळलं ना? हो कालवा करती या.
घरी बी तसंच, बाहेर बी तसंच. कधीतरी तोंड गप ठेवत जागं तुझं.
थोबाड बंद कर, लय जर चरा चरा बोली ना तर हिथंच कचा कचा तुडवीन बघ.
माझं गप ठेवते.
हा थोबाड बंद कर मग.
कमी टाक बाई जरा साखर.
थोबाड बंद ठेवा आणि माझं मला गप्प येऊ देत.
मला बी दे की वाईट.
घे. अगं कॉफी तर चांगली वाटते, वास पण भारी येतोय कॉफीचा.
मग चांगलीच असते म्हणून तर आणलं ना मी तुला इथं.
हो म्हणजे हे तर येतेच वाटतं व्हायला आली की कॉफी प्यायला.
आता स्टँडच्या समोर आहे म्हणल्यावरती येणारच.
होय तरीच म्हणलं सारखे का बापाला पैसे मागत असती.
मग बापाला मागते ना.
मी द्यायला मोकळी, आडलंय माझं खेटार. देते की तुला पैसे, म्हणजे बसली हुंदडत इकडं तिकडं अभ्यास करायचा ठेवून.
दे की 100 रुपये दे की. कॉलेजमध्ये जायच्यात मला नको.
बापाला मागायचं, मी नाही द्यायला तुला मोकळी.
झाली ना तुझी कॉफी? जाई पैसे भरून येतो. मी कॉफी पिते.
हो नाही तुला भरायला लावत, मीच भरते.
जा की, येते मी.
कदम दे का ना का पैसे तर काढू दे, तिथं जाऊन बसू काढत.
चैतूला फोन लावते, कुठे बघते.
वो लड़का लेके उसका वो साला
हॅलो, कुठे आहेस तू? आज मी वाईला आली मम्मी सोबत.
तीन कॉपी ना भाई,
येणार आहेस का तू वाईला?
उससे पहले आ जाओ।
ठीक आहे, चालतंय. आलं मला फोन कर.
गोलू के साथ बात कर।
चालतंय. हा, लवकर येशील फक्त, लय उशीर नाही थांबणार मी.
उससे पहले वो लड़का देख, लेकिन पहले
चालतंय, ठेवू का? मम्मी येते. हा, कुठं जायचंय?
खाय जायला भाजीपाला लागतो ना, ते घ्यायला चला.
बर चल.
हा चला ना, पटापटा चल.
हो,
बया गर्दी का गर्दी आहे, माणसानं चालावं कसं.
बाजार आहे म्हणल्यावरती गर्दी असणारच ना.
थांब जरा, येळी बघू दे.
बोला काय पाहिजे?
येळी बघती या.
बघा बघा, 400 रुपये.
कितीला दिली? काय सोनं देताय काय? हा
सोनं ना आमच्या मालाची किंमतच आहे ती.
कशाची मालाची किंमत
होणार की कमी जास्त, कमी करून देते. बोला, बोलायचं मागायचं भवानी पहिले.
कितीला देणार?
बोला,
बाया मावशी बाय, लयच पण तुम्ही वाढवून मागता या, हे काय पद्धत आहे?
नाही, आम्ही वाढवून घेत नाही, जे आहे ते किंमत सांगते, त्यात तर कमी करून देणार पहिली भवानी.
200 देणार, 200च्या वर नाही.
250 रुपये द्या, 250 द्या पहिली भवानी, 250, 250 द्या पहिली भवानी,
नाही नाही, 200 देणार मी फक्त. 250 कुठलं? असं थोडीच असतंय
250,
ये ना लवकर.
बाई.
काय
250 द्या, 250
ए तू गप.
पहिली भवानी, 250 द्या.
हा जरा
भगवान परमेश्वरा चांगली भवानी उद्या तुमच्या आजची.
होऊ दे, होईल होईल. अजून कमी केलं असतं तर अजून झाली असती.
हो, अजून कमी करते.
तुला घेतली यास?
लय चरा चरा तुमची तोंड चालतात ना, म्हणून कापायला नरडी. घरात इळी आहे का?
चांगलं विचारलंय ना. बरं आलोय तर चल गणपतीच्या पाया पडून जाऊ आता.
हो चल चल, तेवढीच सद्बुद्धी दे म्हणा गणपतीला.
हो तुझ्यासाठी बी मागते वाईट जरा. चल.
आणि त्या चेत्याचा खूळ जाऊ दे त्या मुडद्याचा एकदाच डोक्यातनं.
काय ग सारखं त्याच्यावरतीच येतं तुझं?
का दर्शन झालं आज का सली बिली का मोखारा आल्यात घर. चप्पल काढली नेली का नाही कोणास ठेवू, नेली बिली नाही.
आणखी त्यांना हेकडं तर करू दे.
आला का मामी? काय करता इकडे? आणू
आले गणपतीला व्हायला आलतो भाजीपाला न्यायला.
होय, दर्शनाला आलाय का
हो नाही, तू इथं भेटणार होतास ना मुडद्या, म्हणून आली.
मामी?
मी अगं माणसांच्या जरा तरी नीट.
अहो माणसं तरी बघा जरा, घरी ठीक आहे.
मग गणपतीला माणूस दर्शन घ्यायलाच येतं ना, का ह्या
हो
पण त्यानं फक्त विचारलं तर आहे ना तुला.
वचक्याचं तोंड बघायणार आहे? मग काय त्याला काय कळत नाही, लहान आहे की त्याला कळा ना इकडं कसं आणि तिकडं कसं.
बर जा, चालतंय. या तुम्ही दर्शन करून या, माणसं बघायला लागली. या दर्शन करून मी थांबतो, जाऊ नाश्त्याला आपण जाऊ.
होय हा जा, हो जा जा.
हा या या या, थांबलोय.
आता दाखवतो त्याला नाश्ता घालतोय ना. हा ग बाय बाय, कुठे गेला मुडदा? घालतोय खायला तर चांगली पाच फाडते की सुट्टी देते.
मामी या इकडे,
आले आले, तुझं बरं तेवढंच लक्ष.
मग त्याच्यावर लक्ष नाही तर मग काय बाकीच्या पोरांना बघत बसू.
हो तर बाकीची दुनिया कुठली तुला, तोच बरा भेटला या मुडदा.
या इकडे. काय मामी जरा वाईज माणसं बिनसं तरी बघत जा, कालवा करताय. घरी एक ठीक आहे जरा वाईज.
खायला घालणार आहेस ना?
हो घालतो खायला.
मग चला गप.
अहो मामी तिकडं कुठं, आपल्याला इकडं नाश्ता करायचं. आणि तुम्ही खरेदी करायला आलाय ना, पहिली खरेदी करा, मग नंतर जाऊ ना नाश्ता करायला.
का आधी गेलं तर माझ्या नरड्याला का टरारा फोरायला का?
अहो खायला घालतो की खायला.
मला भूक लागली, आधी नाश्ता करू मग आमचं आम्ही जाऊ मंडईत, तुझा तुला तिकडे पण जा.
चला की फिरू, मी बी आज दिवसभर वाय मध्ये मोकळा असा बी. चला तुमच्याबरोबर फिरू, तेवढं काय.
आणि
काय माझ्याकडे बघू नको, मी त्याला फोन करून बोलावलं नाहीये.
अहो मामी काय झालं गेलं की तिच्याकडे बघू नका, मी आलो तुला पाया पडायला.
अरे दोघं पण किती चालू आहे ना ते मला चांगलं माहिती आहे.
त्याचा तो आलाय.
माझी नजर काय अशीच नाही, चांगली तीक्ष्ण नजर आहे माझी तुमच्या दोघांच्यावर.
चला खायला घालतो घ्या, चला तुम्हाला
हा चल बघते की किती घालतोय ती मुर्दा कुठला.
चला
मी पटापटा
हो येतो या. आणि कुठं आणलेस आम्हाला गल्ली बोळात? नक्की हॉटेलातच नेतोस ना
आणतो. हो चला तुम्ही,
तू? माझ्यावर चल,
नाही जात कुठे पळून.
नाही तर जाशील त्याला चिटकायला.
चला चला.
हो येतो या, चला पुढं तुम्ही.
या मामी, काय खाणार?
हा आली.
इडली, डोसा, वडापाव काय?
वडापाव
किस्त?
5.50 सांग की.
अहो मामी, खाताय की चेष्टा करताय?
हो जनावर आहे मी, मग काय कळत नाही का? दोन वडापाव सांगावत, माणूस दोन नाही तर तीनच खात ना. किती वडापाव मोठ्या तोंडानं म्हणतोय मला.
मला वाटलं काय घरी बिरी बांधून न्याल, तुमचा काय अंदाज आहे?
तर घरी बांधून द्यायला बुत्ती नाही का देत?
3 वडापाव द्या आता. हा
का बुत्ती देत आहे का काय? ते घरी बांधून देते या.
मामी, पाया पडू का तुमच्या? जरा माणसं बघा, जरा
पडा.
माणसं बघा जरा जरा.
हा नसते पाया पडून पण घेत. मग आम्ही आहे ना, आता काशीला जावं लागल मला. तिथं आत आहे की बसाय जागा?
बसा की मग,
ए चल तो पुढं हा ना.
द्या तिथं.
वा हे तर आई बसली ती दिसाना, तो बरा दिसला डुचका. आणि उठ इकडे या,
नाही चिटकून तिच्या मांडीवर बसत लगी.
इकडे बस. मामी आहे की मांडी बसायला, या माझ्या बसा.
मामी कालवा जरा कमी करा.
ठेव इथं, घेते मला लागतेल तवा.
तुम्हाला कुठं न्यायचं आणि कुठं भेटलं तर ओळख द्यायची बी लाज वाटायला लागली मला.
असं का? मग त्याचबरोबर माझ्या पोरगीची पण लाज बाळगा आणि पोरगीचा पण विषय सोडून द्या.
ती नाही ना तुमच्यासारखी नाही ना ती, म्हणून तर ते
हा हा रेट थापायची तर कळा ना तर, आणि माझ्यासारखी नाही. बरोबर म्हणलास की माझ्यासारखीच नाही. माझ्यासारखी असती तर सायपा बिपा सगळं शिकली असती, रेट पण चार चांगली थापली असती.
खाऊ का जाऊ निघून?
खा गिळा आणि मला पण सुखानं गिळू द्या.
खावा मामी, चला. दोन दोन वडापाव खाऊन पोट भरलं का कसं, का अजून काय खायचं या?
मला वय ते फास्ट काय कसलं का असतं ते फास्ट फूड?
हा
ते बाय स्ट्रीट फूड.
अगं ते नसतं बाई, ते एवढंच भाकरीसारखं असतं आणि त्याच्यावरती असतं काय तर काय काय बाय काय बाय ती.
पिझ्झा होय, ते नाही भेटत आपल्या इथं.
हा
चला, लय झाली तुमची चोच.
लई नाटक करू नकोस, तुझ्या पोराला तेवढं खायला घाल, नाही त्याला दोन वडापाव तरी खायला घातल्यात.
वा नक्की माझी एका लेक मलाच काय कळालं मला या.
अ चला मामी,
हा आले दोन बैल झाडभर वडापाव खाल्लं घातलं खायला, आणि अवतर असं तुझं काय 1000-2000 घातलंय खायला.
चला पाटा पाटा, का वडापाव खाल्ले सुस्ती आली या.
हो तर मोठं 5-50 नाहीस का घातलं?
बर मी काय म्हणतोय, ती जरा बाबूकडे लक्ष द्या. गावात लोक त्या पोरांवर हिंडतय, हा पेते, त्या बाकीची गुटखा बिटका पोरं खाते, जरा लक्ष ठेवा पोराकडे. हा वाईट वळणावर चाललंय. परत तुमचं काय मला काय फरक पडत नाही, पण मामाचं नाव खराब होईल गावात.
होय का? झालं ज्ञान पाजळून झालं. माझा लेक आहे, माझं मी बघीन माझ्या लेकाचं काय करायचं ना काय नाही ते कळलं ना? तू काय सांगायची गरज नाही मला.
इकडे ये, गाडी हिला अंगाव.
हो ए हो इकडे का तू?
तू म्हणतोस ते म्हणा, ती पण एक बरोबर आहे, पण काय गरज नाही एवढा पुळका दाखवायची माझ्या लेकाची, कळलं ना? स्वतःचा घरचं बघा, स्वतःचा धंदा आहे ना तो बघा.
माझा मी धंदा बघतोय.
हा चला.
चल का आणू, माझा अनुकडे लक्ष बाद झालं.
आता रे देवा, पोरगी पण माझी, पोरगा पण माझा.
चला वडापाव खान सुस्ती आली का?
ए इकडे या. चालली लगेच लुगू लुगू मुडद्याच्या पाठीमाग. चांगलं तू गप, तू चल गप. आली मोठी चांगलं न वाईट सांगायला.
मामी काय घ्यायचंय भाजीपाला घ्या.
हो बघती या.
पैसे फक्त माझ्याकडे येऊ नका, मी आता सध्या माझ्याकडे पैसे नाही.
तर मला बिकाचं डावळा नाही का लागलं ते तुमच्याच पैशावर आली या.
घ्या घ्या घ्या, नका कालवा करू.
काय घ्यायचंय?
वाटाणा कसा आहे बाबा?
आणि
वाटाणा 30ला अर्धा आहे, 50ला किलो.
आणू
होय. आणि हा वरुंगीचा केवढा?
तो 20ला पावशेर, 30ला अर्धा.
द्या अर्धा किलो.
मम्मी तिकडे मम्मी
अगं बाया महादेवा, चांगले आहेत ना शेंगा?
एक नंबर.
बया गौतम काड्या पण येतात दारा, पण गेवडा तर चांगला आहे.
अहो गावचं कुठं बाप झाला त्या झाला या.
नाही गेवडा आहे चांगला. हा हा सुट्टा आहेत का पैसे?
किती बघतो.
200 बघा, म्हणजे आपलं द्यायला बरं. आणि केळ्या कशी आहेत?
ही 80 ती 70 आहेत.
द्या हीच द्या 80 वाली एक डझन. 70 न द्या किती?
अहो नाही परवडत नाही.
आवा म्हणजे 100च होईल. दुसरी द्या फणी. थांबा,
ते देऊ का? बरं ठीक आहे.
हा ही द्या.
1, 2, 3, 4, 5.
ए आणि धर आता देव धरा द्या. ती कार्टी कुठे गेली? आणू आता देवा,
शोधते.
हा मुर्दा पण दिसाना झाला या, कुठे गेला? हा तर देवा, काय परत माझ्या लेकीला पळवून नेली का काय ह्या बांबून? त्याची आता पाल किरडीच उचलते आता. कुठे गेली? आता रे देवा, अरे गेली तरी कुठे ही? इकडे बी दिसाना बया. आणू, अगं बया बया, आणू
नाही थांबली भाजीपाला किती. चल 2 मिनिटं तोपर्यंत बोलून होईल आपलं.
मी काय म्हणतोय, ती सईचं आदित्यवर काय चालू आहे ना?
ना मला काय माहिती, मला आमच्या दादावर डाऊट आहे, काहीतरी चाललंय त्यांचं. जसं इथं तर नाही माहिती, पण माझ्या दादावर तर मला तर लय डाऊट आहे. काही विषय मला ते बी नाही माहिती. त्या दिवशी तर काय झालं, त्याचं माझं असंच कशा तरी वरनं झालं आणि मी माझ्या मागं दांडकं घेऊन लागलो, मग मी बाहेर पळत गेली आणि तेवढ्यात मम्मी म्हटली की त्या डुचकीबर पण असंच गुलगुल करशील का. आता ती कोण डुचकी ते काय मला समजलं नाही, पण मी मम्मीला विचारलं की कोण म्हणून, तर मम्मीला काय मला सांगितलं नाही. परत दादा मग मला बोलला लय, हातबीत उचलला त्यानं माझ्या.
मला जर कळलं ना माझ्या बहिणीवर चालू आहे त्याचं, मी त्याला जर आत्ता जर तिने मला मारलं नसतं मी काही बोललो नसतो, पण आता जर तो गावला ना माझ्या तावडीला, मग तुझ्या भावाला मग मी दाखवतो चैत्या काय चीज आहे ती. एवढं हाणलंय ना मला आणि त्या चिक्याला, मग त्यालाच दाखवतो मी आणि मला कळेल ग, एवढी ही काय गोष्ट लपून राहणार नाही.
तीच तर आता आपली कळली म्हटल्यावर ते त्यांची काय झालं ना.
आज ना उद्या कळेलच.
तुला सहीवरती कशाला डाऊट आला?
त्या दिवशी ती फिरायला गेली तिला तेव्हा माझ्या मित्राने सांगितलं मला, फोटो काढून पाठवला, तेव्हा आदित्य आणि सई दोघं एकत्र होती. आता ती गेली तिली मैत्रिणींबरोबर, पण त्या आदित्य वाटत वाटत ती सई म्हणते मला आदित्य वाटत भेटला होता. मला फक्त कळून दे ग,
नाही ना, त्या दिवशी तर तो सकाळीच गेला होता, मला म्हणला की बाहेर चाललोय मी म्हणून, आणि तो तसाच निघून गेला.
नाही जाऊ दे काय हे करून देते ना, मला फक्त रेड हँड गाव दे आणि काहीतरी घडून दे, फक्त त्याला दाखवतोच मग काय असते ते. मग आदित्य आणि मी हे मग तू बांधून हाणतो का नाही बघ.
मी पण पप्पांना सांगणार, मी पण पप्पांना सांगणार.
चल परत आय बोंबलल तुझी, चल लवकर. तुझी एक तर मामी धोका तुझी. अहो मामी, हा आम्ही तुम्हाला शोधून शोधून व्हायच लागलो, कुठे हिंडताय?
काढा मामीलाच येड्यात काढा. तिथं भाजी घेत होते मी, तिथनं कुठं गोल झालता आणि सांगताय वय.
हिला प्यायचं होतं पाणी म्हणून तिला म्हणलं चल पाणी दाखवतो कुठं चांगलं भेटतं, बाहेरचं पाणी प्या.
हो हो, शिमडी पोरगी नाही का ती, तिला पाणी नव्हतं माहित.
तिने पाणी पिलं कुठं पिलं परत आजारी पडेल तिचे. मला काय चला आणि सांगतोय तुमच्या त्या पोराला बाबूला जरा हातात टावा, एक दिवशीचा गावला माझ्या तावडीत, मग एवढा हानीन ना त्याला.
गुंडवा तुला आता थांब, इकडे इकडे इकडे.
काय तुम्ही मला दम दाखवा, तुमच्या पोराला हातात टावा, हा एक दिवशी मला फक्त कळून द्या, कळून द्या काय कळायचं तेच की तुम्हाला हे माहिती आहे चांगलं, कळलं का?
काय म्हणलास? काय काय केलंय माझ्या पोरानं? काय माहितीये
सगळं माहिती आहे चांगलं ते, तुम्ही फक्त काय गोष्टी सांगा ना झालाय, फक्त तुम्ही बघा, फक्त मला फक्त ते गोष्टी कळल्या ना तुम्ही आणि मी हे फक्त मग.
तेच सांगते या. मुर्दिया लय नाटकं करू नकोस, कळलं ना?
हा हो,
नाही तर बघ इळीचं उद्घाटन ना हितच करीन.
चार माणसं बघतात, जावा घरी. ए जा आणि घरी आईला घेऊन जा.
मग स्वतः पण जरा नीट बोलायची.
हो जाते, नीट जा,
आला मोठा शिकवायला मला, माझ्या लेकाला ताब्यात ठेवा.
चल.
तू चल, कुठं गेलतीस गफून चढायला त्याच्यावर?